माण तालुक्यातील क वर्ग तीर्थक्षेत्र असलेल्या नरवणे गावामध्ये एक अवघे गणपतीची एकशे एकोणसत्तर वर्षाची परंपरा आज देखील जपली जात असून या मंडळास आज अश्विनी शेडगे मॅडम, उपविभागीय अधिकारी वडूज दहिवडी विभाग व सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे साहेब यांनी भेट देऊन गणपतीची आरती केली. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनावणे साहेब म्हणाले की चालू वर्षी दहिवडी पोलीस स्टेशनच्या वतीने सामाजिक काम व उत्कृष्ट काम करणाऱ्या तीन मंडळांना बक्षीस देण्यात येणार असून हे बक्षीस वितरण गणपती झाल्यानंतर त्यांच्या अटी व शर्तीनुसार करण्यात येणार आहे. यासाठी गावातील पोलीस पाटील यांच्याकडे व गावातील ग्रुपवरती याबाबत माहिती देण्यात आली आहे. यावेळी गोपनीय विभागाचे प्रकाश इंदलकर, पोलीस पाटील विजयसिंह काटकर, गणपती मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच तसेच उपसरपंच व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संध्याकाळी पार्टी त्याला ना. हम्म. काढ, तुला काढायचं ना? संध्याकाळच काढू नाही, हे झालं.
बेस्ट तीन गणपती मंडळांचं आम्ही बक्षीस काढणार आहोत. तर त्याचं जे काही संकल्पना आहे किंवा त्याची ज्या काही अटी आहेत तर त्या अटींचं आम्ही आमच्या पोलीस पाटलांच्या थ्रू तुमच्या गावामध्ये ते सर्व पीडीएफ फाईल आणि त्याच्यामध्ये ज्या काही कंडिशन्स आहेत त्या आम्ही तुम्हाला पाठवणारच आहोत. बऱ्यापैकी मला असं वाटतं की त्या तुमच्यापर्यंत नाही जरी आल्या तरी त्या तुम्ही शंभर टक्के ऑलरेडी पूर्तता करताय. त्याच्यामुळं मला असं वाटतं की नंबर वनच्या रेसमध्ये कदाचित तुमचंच मंडळ असणार आहे. आणि मला असं वाटतं की ज्या वेळेस हा गणेशोत्सव पूर्ण होईल आणि त्यावेळेस या तुमच्याकडून जो काही आम्ही डाटा मागू त्याच्यामध्ये तुम्ही या दहा दिवसांमध्ये ज्याही पद्धतीचं तुमचं आयोजन होतं, म्हणजे तुम्ही पहिल्या दिवशी काय केलं, दुसऱ्या दिवशी काय केलं, तिसऱ्या दिवशी काय केलं, त्याचबरोबर तुम्ही हा गणेशोत्सव साजरा करत असताना तुम्ही सामाजिक बांधिलकी जोपासण्याकरिता काय काय उपक्रमांचं आयोजन केलं, मग त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असू द्या, महिला.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil electronics institute Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता दहावी बारावी, एस टी पासची सोय.
Patil electronics institute, Radhika road, Satara, अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सत्त्याण्णव शून्य एकाहत्तर.
एकोणीसशे शहाऐंशी पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था Patil electronics institute Satara.
Patil electronics institute, Satara.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.